छत्रपती शहाजीराजे भोसले यांचा मृत्यू कसा झाला? घातपात की खून? किल्ले राजगड. आठ हजार घोडेस्वारांच्या रांगा वळणे वळसे घेत घेत संत गतीने सह्याद्रीचा घाट चढत होत्या. पहाडी चढावामुळे आणि पाठीवरच्या जड भारामुळे त्यांना जरा नेटाने टापा टाकाव्या लागत होत्या. हे सर्व घोडेस्वार मोठ्या मोठ्या जड थैल्या व पडशा घोड्यावर लादून कोकणातून वर देशावर जात होते. हा एवढा मोठा तांडा कोणाचा होता? व्यापाऱ्यांचा, मराठ्यांचा, हत्यारबंद मराठी लष्कराचा. सुरतेहून परतलेली मराठी फौज जड पोटाने घाट चढत होती. या फौजेत त्यांचा सरसेनापती होता तो पहा, मर्दानी मिजाशी चालत असलेला तो नेताजी पालकर, स्वराज्याचा सरनोबत. आणि ते कोण? ते प्रत्यक्ष महाराज राजश्री छत्रपती शिवाजीराजे. अन मागोमाग संत पावलांनी चढण चढत असलेली सुरतेची प्रचंड लूट, लूट नव्हे, सुरतेची महालक्ष्मी. सुरतेची ही महालक्ष्मी अश्वारूढ होऊन महाराजांच्या मागोमाग येत होती. तिने आपले मुखमंडळ झाकून घेतले होते. सुरत स्वच्छ करून महाराज पौष वद्य अष्टमीस दिनांक दहा जानेवारी सोळाशे चौसष्ट सुरतेहून निघाले होते. औरंगजेबाच्या दिमाखदार सुरतेची लंका करून टाकल्याचा आनंद महाराजांस होत होता. आणि आता याच संपत्तीच्या बळावर औरंगजेबाशी आणि इतर वैऱ्यांशी झुंजण्याची स्वप्ने महाराजांच्या डोक्यात तरळत होती. सर्व लूट सुखरूप घाट चढून देशावर आली. निघाल्यापासून कोणीही आडवे आले नाही, कोणीही पाठलागावर आले नाही. लंकेची लक्ष्मी स्वराज्यात आली होती. तेथे उरली फक्त लंकेची पार्वती. सर्व लूट व सैन्य मावळात येऊन पोहोचले होते. महाराजांना आता राजगडची ओढ होती. गडावर महाराजांचा अमोल ठेवा होता. तिकडे त्यांचे मन वासरासारखे ओढ घेत होते. हा ठेवा जिथे असेल तिथे त्यांचे मन नेहमीच गुंतलेले असे. त्या ठेव्याचे मोल किती सांगू? अशा हजार सुरता एका ठाई केल्या तरी ते मोल भरणारे नव्हते. पृथ्वीहून भारी असा कोणता हा ठेवा आहे? सकल सौभाग्य संपन्न वज्रचुडे मंडित पुण्यशील तीर्थरूप मातोश्री जिजाबाई साहेब, आई साहेब. महाराज आई वेडे होते. त्यांचे सर्वस्व म्हणजे आई. मातृभक्त, पितृभक्त, ईश्वरभक्त आणि प्रजाभक्त असा होता आपला छत्रपती शिवाजीराजे.
महाराजांच्या सांगाती लुटीची जड जोखीम असल्यामुळे जरा गती संथ झाली होती, पण प्रत्येक टाप्यागणिक ते राजगडाकडेच सरकत होते. मकर संक्रांत वाटेतच लागली. आता नवीन संक्रमणास सुरुवात होणार होती. वास्तविक झालीच होती. शोभन संवत्सरातील प्रतापी सूर्य अगदी चैत्रापासूनच विजय संक्रमण करीत चालला होता. मोठ्या वीरश्रीने, मोठ्या रुबाबाने त्याच्या रथाचे सप्त अश्व चौखूर दौडत होते. चैत्रांत शायस्ते खानाला पळवून लावले होते. वैशाखात तळ कोकणची स्वारी केली होती. नेताजीनेही मोगली मुलूक बडविला होता. पौषांत सुरत धुतली होती. घोडे विजयी संक्रमण करीत दौडत होते. आता माग उजाडला होता आणि भयंकर घात झाला, अपघात झाला. एका घोड्याचा पाय रानवेलीच्या जाळीत अडकला आणि आई साहेबांचे सौभाग्य आणि महाराजांचे महाभाग्य कर्नाटकातील होदगिरे गावाजवळील अरण्यात घोड्यावरून जमिनीवर धाडकन कोसळले. महाराजांना त्याची चाहुलही नव्हती. राजगडावर आई साहेबांच्या मनाला तशा धास्तीचा धक्का सुद्धा लागलेला नव्हता, पण विधिलिखिताचे एक कठोर पान आज उघडले गेले होते. कर्नाटकात होदगिरे या ठिकाणी छत्रपती शहाजी राजांचा मुक्काम होता. राजा आता फार थकलेले होते, तरी हाडांतील चळवळ अद्याप शमलेली नव्हती. त्यांना आता शिकारीची तल्लप आली. या दिवशी मिती होती शके पंधराशे पंच्याऐंशी माघ शुक्ल पाच, दिनांक तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट. त्यांनी शिकारीसाठी निघण्याचा आपला खाशा मंडळीस हुकूम केला. राजे निघाले. होदगिरीच्या जंगलात राजे शिरले. जंगलाच्या अंतर्भागात शिकार टेहळीत घोड्यावरून ते हिंडत होते. त्यांच्या हातात भाला होता. एवढ्यात त्यांना एक शिकार झरकन समोरून पळत जाताना दिसली. राजाने लगेच टाच मारून पाठलाग करण्यास सुरुवात केली. घोडा दौडत होता. राजांची नजर शिकारीवर होती. एवढ्यात एकदम घोड्याची टाच रानवेलीच्या जाळीत अडकली आणि घोडा अत्यंत वेगाने असतानाच धाडकन कोलमडला. राजे दनदिशीत जमिनीवर आदळले गेले. भयंकर जखम झाली. राजे जागच्या जागी बेशुद्ध झाले. लोकांची हाकाहाक आणि धावाधाव झाली. राजांना त्यांनी लगेच उचलून नेले. खूप औषधोपचार केले. ते मृत्यूशीच झटापट चालू होती. राजांचे धाकटे चिरंजीव एकोजी राजे शेजारी होते. अखेर सर्व उपाय थकले आणि राजाने हे जग सोडले. आई साहेबांच्या करंड्यांतील कुंकू संपले. एकोजी राजांनी सर्व क्रियाकर्मांतरे केली. विजापूर, बंगळूर आणि राजगडला ही बातमी घेऊन साडणीस्वार रवाना झाले आणि राजगडावर ही बातमी आली. राजगडावर जणू विजेचा लोळच आकाशातून कोसळला होता. राजवाड्यात बातमी गेली. एकच रडारड सुरू झाली. किल्ला दुःखाच्या धुक्यात लुप्त झाला आणि मग आई साहेबांची स्थिती ती कशी सांगावी. बावन्न ते त्रेपन्न वर्षापूर्वी सोन्या मोत्यांच्या अलंकाराने झाकून गेलेली हसरी लाजरी कोमल लहानगी जिजाऊ किशोर वयाच्या देखण्या छत्रपती शिवाजी राजांचे बोट धरून भोसल्यांच्या घरात आली. वाद्यांच्या दणदणाटात वज्रचुडेमंडीत सकल सौभाग्य संपन्न जिजाऊ भोसल्यांच्या देवाऱ्यातील लक्ष्मी झाली. छत्रपती शहाजीराजांची लाडकी राणी झाली. हसरा नवरा लाजरी नवरी, न्यारा संसार सुरू झाला. पुढे कलीची कळ फिरली. सासरे जावयांचे भांडण झाले. कारल्याहून कडूपणा आला. तरीही शहाजी राजांच्या आणि जिजाऊंच्या प्रेमातील साखर कणभरही कमी झाली नाही. शिवबासारखा अलौकिक पुत्र जन्माला आला. संसाराची सार्थकता झाली. जीवित धन्य धन्य झाले. जिजाऊसाहेब खरोखर सकल सौभाग्य संपन्न शोभू लागली. आलेली अरिष्टे तुळजा भवानीने आपल्या ढालीवर झेलली. सौभाग्य मंगलसूत्रावर पडलेल्या सुलतानाच्या तलवारीच बोथट ठरल्या. प्राणघातक संकटातून महाराज शहाजीराजे सलामत सुटले. जिजाऊ साहेबांचे कुंकू बळकट. जिजाऊ साहेबांचे एकच हौस आता उरली की चुड्या बांगड्यानिशी भरल्या मळवटानिशी खाना नारळाची शेवटची ओटी घेऊन हळदी कुंकवाच्या सड्यावरून स्वर्गी जायचे. आता संध्याकाळ होत चालली होती. औक्षाच्या चार घटका उरल्या होत्या. एवढा शेवटचा डाव जिंकायचा होता, पण वज्राघात झाला. होदिगेरीच्या अरण्यात बेफाम दौडत असलेल्या घोड्याच्या टापेने दगा केला. धाडकन ठोकर बसली अन जिजाऊ साहेबांचे सौभाग्य अडखळले. आई साहेबांचा करंटा घनगळला. शहाजीराजांचे रक्त नव्हे, आई साहेबांचे तेजस्वी कुंकू सांडले. मृत्यूने केलेला हा पराभव आई साहेबांना सहन झाला नाही. त्यांच्या डोळ्यात कसल्या तरी निश्चयाची तिरीप उमटू लागली, वाढू लागली. विलक्षण तेज ते. आई साहेबांची नजर जणू पोलादाहूनही कणकर असा पडदा भेदीत गेली होती आणि त्यांनी निर्धाराच्या शब्दात सांगितले की आम्ही जाणार, सती जाणार. महाराजांवर हा दुहेरी कडा कोसळत होता. तीर्थरूप साहेबांच्या मरणाची बातमी त्यांना समजली होती. कुऱ्हाडीचाच घाव जणू खचकन काळजावर पडला. आई साहेबांकडे ते धावले होते. महाराजांनी हमरडा फोडला होता. आई आपली आई कोणत्या व्रताची व्रतवती आहे हे ते पक्के ओळखून होते. ते जास्तच कळवळले होते. सारी पृथ्वी डळमळते आहे, भयंकर झंझावात सुटला आहे आणि आपण प्रेमाच्या दोन पंखापासून दूर अंधारात फेकलो जात आहेत असे महाराजांस वाटू लागले होते. छत्रपती shivaji maharaj वासरासारखे धावत आले.
त्यांनी दुःखाने हंबरडा फोडून आईसाहेबांच्या गळ्याला मिठीच मारली. महाराजांच्या दुःखाला पारावार राहिला नाही. शोकाचा डोंब उसळला गेला. तरीही आईसाहेबांच्या मुद्रेवर निश्चलता कायम होती. प्रत्यक्ष एकुलत्या एक मुलाच्या हाकेनेही त्यांची समाधी भंगू शकत नव्हती. सतीची समाधी ही सतीचा करार हा. सतीच्या नेत्री कधीही आसवे येत नाहीत. आता काय म्हणून रडायचे? ज्यांच्या वियोगामुळे रडायचे त्यांच्या मागोमाग जायला आतुर असल्यावर कशाची माया, कसली बंधने? मन तर केव्हाच तेथे पोहोचले आहे. आता फक्त हा देह अग्निनारायणाच्या स्वाधीन केला की झाली शेवटची वाट मोकळी. ही सतीची समाधी. संवेदनांची सीमा केव्हाच पार झाली होती. महाराज कळवळून विनवित होते की तुम्ही सतीत जाऊ नका. तुम्ही गेला तर मी कोणाकडे पहावे? वडील निघून गेले, आता तुम्ही चालला, मी काय करू एकटा इथे? छत्रपती शिवाजी महाराजांनी आसवांचा अभिषेक मांडला. सभोवती लहान थोर सर्वजण शोक करीत होते. आई साहेबांना कळवळून विनवत होते की तुम्ही जाऊ नका, महाराजांना ओलांडून जाऊ नका, महाराजांकरिता तरी राहा. तरीही आई साहेबांचा निर्धार ढळेना. महाराज म्हणाले, आई, माझा पुरुषार्थ पहावयास कोणी नाही, तू जाऊ नकोस. पण आई साहेबांची नजर मागे फिरेना. चौतीस वर्षे शिवबाची राखण घारीसारखी करून आज त्या एकदम उठून निघून चालल्या होत्या. शिवबाला पोरका करून टाकून आपल्या डोळ्यांदेखत आपली आई जिवंत देहाने धडधडत्या अग्नीत प्रवेश करणार आहे ही कल्पना छे छे कल्पनाही सहन करवेना. महाराजांच्या काळजाचे केवढी घालमेल झाली असेल. माझी आई, माझी आई. वास्तविक पुत्रवती स्त्रीने सती गेलेच पाहिजे असे धर्मशास्त्र नव्हते इतकेच काय, परंतु प्रत्येक स्त्रीने सती गेलेच पाहिजे असाही धर्मदंडक नव्हता. पतीच्या नंतर विरक्त राहून ईश्वर सेवेत व व्रताचरणात आयुष्य घालवणे हाही पुण्य साधनाचा तेवढाच थोर मार्ग धर्मशास्त्राने सांगून ठेवलेला होता. परंतु हे झाले पर्याय. निश्चय निग्रही आई साहेबांना ते कसे मान्य व्हावेत? वास्तविक सतीच्या वाना इतकेच किंबहुना त्याहूनही कठीण व थोर वाण आई साहेबांनी घेतले होते. स्वराज्याचे साडेतीनशे वर्षे झालेले आणि होत असलेले महाराष्ट्राच्या सतींचे आणि सौभाग्याचे अपमान धुवून काढून स्वतंत्र महाराष्ट्राचे सार्वभौम सिंहासन प्रस्थापित करण्याचे व्रत काय उण्या महत्वाचे. संकुचित शिवबाने विस्तार करावा. आई साहेबांनी त्याला प्रोत्साहन द्यावे, सल्ला द्यावा, प्रेरणा द्यावी, आशीर्वाद द्यावा. कठीण प्रसंगी प्रत्यक्ष राज्य संरक्षण करावे आणि प्रजेचे कल्याण साधावे हे व्रत अखंड रीतीने चालले होते. पण हे व्रत अर्धवट टाकून आईसाहेब निघाल्या होत्या. या व्रताची सांगता उद्यापन न पाहताच निघाल्या.
गडावरच्या वडीलधाऱ्या मंडळीने कळकळीचे आर्जव मांडले की नका जाऊ, महाराजांकडे पहा. निर्वाणीचा प्रसंग आला. महाराजांचा शोकसागर ढवळला. त्यांनी इंद्राचे वज्र भेदून जाणारी दुःखाची हाक मारली आणि एकदम आई साहेबांच्या मांडीवरच बसून गळ्याला मिठी मारली. आई, तू मला टाकून जाऊ नकोस. महाराजांनी आकांत मांडला. गडावरची थोर मंडळी पाया पडून विनवित होते, आई साहेब जाऊ नका. मोठा यत्न दुर्घट मांडीला. महाराज आईच्या पाया पडून लहान मुलासारखे रडत होते. आई ऐकत नव्हती. आई साहेबांचा निर्धार रतीभरही ढळेना. शेवटी महाराजांनी कळवळून आई साहेबांना आण घातली. आई, तुला शपथ आहे, मला टाकून गेलीस तर. आणि आई साहेबांचे हृदय हेलावले. वात्सल्य उफाळून आले. खडकावून कठोर झालेले आई साहेबांचे हृदय लोण्यासारखे विरघळले. उग्र निश्चयाचा चिरेबंदी बांध फुटला. आपली आई परत मिळवण्याकरिता विधात्याशी मांडलेले घनघोर युद्ध महाराजांनी अखेर जिंकले होते. विधात्याने आपणच आपले लिखित पुसले होते. आई साहेबांसाठी सोन्याची पालखी घेऊन आलेले यमदूतही हसत हसत डोळे पुशीत रिकामी पालखी घेऊन परत गेले होते. मोठ्या कष्ट प्रयासाने आई साहेबांना सर्वांनी त्यांच्या सत्यनिश्चयापासून माघारी वळवले. आई साहेबांच्या भाळींचा मळवट पुसला गेला.